राज्यामधील लाडक्या बहिणीची अखेर प्रतीक्षा संपलेली असून राज्यामध्ये लाडक्या बहिणीला सकाळी पहिल्या टप्प्याचा वाटप सुरू झालेला आहे. राज्यामध्ये या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिल्याच टप्प्यात 1,500 रुपये हे 2 मे रोजी जमा करण्यामध्ये आले आहेत. याचबरोबर 3 आणि 4 आणि 5 मेपर्यंत एप्रिल आणि मे महिन्याचे दोन्ही हप्ते म्हणजेच 1,500 अधिक 1,500 हे सर्वच पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पुढील 2 या 3 दिवसामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती राज्य सरकारकडून समोर येत आहे. याचबरोबर आज सकाळी या 5 बँक खात्यामध्ये थट्ट 30,000 रुपयाचे वितरण राज्य सरकारने केले आहे. तर मग असे कोणते 5 बँक खाते आहेत आणि या 5 बँक खात्यामध्ये थट्ट 3,000 रुपये जमा करण्यामागे नेमके कोणते कारण आहे याबद्दलची देखील विस्तार माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहायला मिळणार आहे. तसेच काल आपण आपल्या व्हिडिओमध्ये राज्यामधील सर्वच लाडक्या बहिणीला एक आवाहन केले होते की ज्यामध्ये बँक खात्यामध्ये जेव्हा पण हे हप्ता जमा होईल तेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये प्राप्त झालेला मेसेज आम्हाला स्क्रीनशॉट काढून पाठवा आणि तशाच प्रकारे मेसेज देखील आम्हाला काल प्राप्त झाले. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की राज्यामधील अनेक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये काल म्हणजेच की संध्याकाळी 2/5/2025 व तसेच 3/5/2025 रोजी संध्याकाळी 1,500 रुपये जमा झाल्याचा मेसेज हे प्राप्त झालेला आहे आणि हे मेसेज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. डिअर कस्टमर डेबिट गव्हर्नमेंट, जसे की त्यांची पेमेंट ही 3,000 रुपये हे राज्यामधील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट झाली आहे. तर दुसरीकडे असे देखील काही लाडक्या बहिणीचा मेसेज आहे की स्क्रीनशॉट आम्हाला प्राप्त झाला आहे की ज्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये केवळ 500 रुपये आणि 1000 रुपये राज्य सरकारच्या जमा केलेला आहे. तर मग यामागे नेमके कोणते कारण आहे जे की राज्यामधील केवळ काहीच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने 500 रुपये जमा केले तर काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे 1000 रुपये जमा केले, तर काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे 1,500 हे रुपये थट्ट काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये फक्त 3,000 रुपयेच आर्थिक मदत ही राज्य सरकारने जमा केलेली आहे. तर मग नेमके काय कारण असेल की काही लाडक्या बहिणीला काल 500 रुपयेच मिळाले तर काही लाडक्या बहिणीला 1000 तर काही लाडक्या बहिणीला च्या बँक खात्यामध्ये हे थट्ट 3,000 रुपये देखील काल जमा झाले असल्याचे मेसेज आपल्याला प्राप्त झाला आहे. या तसेच त्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा देखील झालेली आहे. तर मग नेमके कोणते लाडक्या बहिणी आहेत ज्या केवळ काल 500 रुपयेच मिळाले व अशा कोणत्या लाडक्या बहीण आहेत ज्यांना काल थट्ट 3,000 रुपये आर्थिक लाभ वेळास त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला. मग असा हप्त्याच्या रकमेमध्ये नेमके भेदभाव का पाहायला मिळत आहे, यामागे प्रमुख कारण काय असू शकते व तुम्हाला जर 500 रुपये किंवा 1000 किंवा तुमच्या बँक खात्यामध्ये हे 1,500 रुपये जमा झाले असतील तर तुम्हाला आणखीन 1,500 रुपये कशा प्रकारे मिळू शकतात हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. जर तुम्ही व्हिडिओला अर्धवट पाहिले तर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार नाही.
व तुम्हाला राज्य सरकारच्या अतिरिक्त लाभाचा फायदा देखील या ठिकाणी घेता येणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. मग तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की काल म्हणजेच की 2 मे रोजी राज्यामधील लाडक्या बहिणीच्या अखेर प्रतीक्षा संपलेली व काल दुपारपर्यंत राज्यामधून महिलांना बँक खात्यामध्ये या एप्रिल महिन्याचा हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं असेल की थट्टा लाडक्या बहिणीच्या मोबाईलवर पैसे जमा झाले असल्याचे मॅसेज राज्य सरकारकडून प्राप्त देखील झालेले आहेत. म्हणजेच की राज्यामधील अनेक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये काल चेक 1,500 रुपयेप्रमाणे हप्त्याचे पैसे हे जमा देखील झालेले आहेत. परंतु महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या महिलांना दर हप्त्याप्रमाणे 1,500 रुपये मिळाले किंवा महिलांना थट्ट 3,000 रुपये मिळाले, हे महिला तर खुश आहेत. परंतु ज्या महिलांना बँक खात्यामध्ये केवळ फक्त 500 रुपयेच किंवा 1000 रुपयेच मिळाले त्या महिला सध्या नाराजगी पाहायला मिळत आहे. म्हणजे ज्या महिलांना काल 1,500 रुपयेप्रमाणे आर्थिक लाभ जमा झाला आहे त्या महिला खुशीने वातावरण आहेत. परंतु ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये काल केवळ फक्त 500 रुपयेच किंवा 1000 रुपयाची आर्थिक मदत जमा झाली आहे या महिलांच्या सध्या नाराजगी पाहायला मिळत आहे. आणि अशी माहिती आमच्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये सतत त्यांना या प्रश्नाचे उत्तर मागण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि याचा महिलाकडे आम्हाला सतत विचारण्यामध्ये येत आहे की नेमके कोणत्या कारणानिमित्त आम्हाला कमी हप्ता जमा झाला आहे व उर्वरित राहिलेला हप्ता आम्हाला मिळणार आहे की नाही, तसेच उरलेला हप्ता मिळण्यासाठी आम्हाला काय करावे लागेल, कृपया याची विस्तार माहिती द्या. आणि तुमच्याच आजचा व्हिडिओ हा त्या महिलासाठी आहे ज्यांना केवळ 500 रुपयेच आणि 1000 रुपयेच किंवा 1,500 रुपयेच खात्यात मिळाले असतील. आणि या महिला त्या महिलाप्रमाणे ज्या किंवा मोजक्याच महिला आहेत ज्यांना थट्ट 3,000 रुपयाचा लाभ मिळाला आहे, या महिलासारखं दर महिन्याला 3,000 रुपये लाभ हा कशा प्रकारे मिळू शकतील, तर मग याची विस्तार माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे विस्तारपणे पाहण्याला मिळणार आहे. तर मग लाडक्या बंधूंनो, सुरुवातीला कमी लाभापासून सुरुवात करूया. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या महिलांना केवळ 500 रुपयाचेच आर्थिक लाभ मिळाला आहे त्या महिलांनी एक गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की त्यांना केवळ 500 रुपये कोणत्या कारणामुळे मिळाले आहेत की त्या लाडक्या बहिणीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सोडून आणखीन इतर कोणत्याही राज्य सरकारच्या योजनाचा लाभ घेत आहेत, तसं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना किंवा इतर कोणतीही योजना ज्या लाभापासून महिलांना 500 रुपयेवर आर्थिक लाभ एका अतिरिक्त करण्यामध्ये येत आहे, ज्यामुळे केवळ त्याच महिलांना या योजनाचा अंतर्गत मिळणारा आर्थिक लाभाचा जे काय पोटीमागे अतिरिक्त 500 रुपये देखील दुसऱ्या योजनाचा अंतर्गत मिळणार प्रति महिना 1000 रुपये असं 1,500 रुपयाचा आर्थिक लाभ हा वितरित करण्यात येत आहे.
म्हणजे ज्या महिलांना राज्य सरकारच्या इतर कोणत्याही योजनाचा आर्थिक जे का 1000 रुपयाचा अतिरिक्त लाभ मिळत असतील, त्या महिलांना आणखीन 500 रुपये देखील महिन्याला 1500 रुपये आर्थिक लाभ हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत आहे. म्हणजे ती ज्या वेळेस ही योजना सुरू करण्यात आली होती, त्यावेळेस राज्य सरकारने जे आश्वासन केले होते की आम्ही राज्यामधील सरसकट महिलांना सरसकट लाभ देऊ, आता कुठले तरी हे शब्दापासून राज्य सरकारना मुकारता आढळून येत आहे. याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा कोणत्याही महिला आहेत ज्यांना थट्ट 3000 रुपये मिळाले व ते कोणत्या कारणानिमित्त मिळाले, तर मग राज्यामधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र असणाऱ्या परंतु काही कारणास्तव मागील हप्त्याला जे का मुकवलेले महिला व एप्रिल महिन्याचा हप्ता हे 3000 रुपये वितरित केला गेला. म्हणजेच ज्या महिलांना मागील म्हणजेच मार्च महिन्याचा हप्त्याचा लाभ मिळाला नव्हता, अशा महिलांना आता थट्ट या 2 महिन्याचा हप्ता म्हणजेच की एकत्रपणे 3000 रुपये वितरित करण्यामध्ये आले आहेत. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की काही महिलांना KYC अपूर्ण असल्यामुळे तर काही महिलांना बँक खात्यात आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांच्या गेल्या वेळेसचा लाडकी बहीण योजनाचा हप्ता हे वितरित करण्यामध्ये आला नव्हता व त्याच महिलांना आता या एप्रिल महिन्यामध्ये एकत्र वेळेस 3000 रुपयाचा लाभ राज्य सरकारने वितरित केला आहे. म्हणजे ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्त्याचे वितरण करता वेळेस त्यांच्या काही बाबी अपूर्ण असल्यामुळे आणि ज्या ज्या खात्यामध्ये त्रुटी आढळून आल्यामुळे हा मार्च महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला गेला नाही आणि अशा महिन्याचे आता त्यांच्या त्रुटी दुरुस्त केल्या असतील, त्यावेळेस आता त्या या मार्च आणि एप्रिल महिन्याचे दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्र वितरित करण्यामध्ये येत आहेत. या व्यतिरिक्त असे देखील काही महिला आहेत की ज्यांना गेल्या देखील महिलांचा लाभ मिळाला होता व या देखील एप्रिल महिन्याचा लाभ थट्ट 3000 रुपये मिळाला. तर मग यामागे नेमके कोणते कारण असू शकते? तर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे की राज्यामधील महिला 3000 आणि 5 मे पर्यंत या योजनाचा हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत आणि हे पैसे केवळ एप्रिल महिन्याचा लाभाचे नाहीत, तर यामध्ये मे महिन्याचे हप्त्याचे पैसे देखील वितरित करण्यामध्ये येत आहेत. ज्या महिन्याला काल 3000 रुपये मिळाले, त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे 1500 रुपये आणि मे महिन्याचे 1500 रुपये असे एकत्र 2 महिन्याचे 3000 रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत. आणि तुम्हाला देखील बँक खात्यामध्ये पुढील येत्या 2 ते 3 दिवसामध्ये अतिरिक्त 1500 रुपयाचे आर्थिक लाभ राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये येऊ शकते. आणि जर तुमच्या बँक खात्यामध्ये काल 1500 रुपयाचे आर्थिक लाभ जमा झाला असेल, तर तुम्हाला काहीच घाबरायची गरज नाहीत.
कारण की येत्या 2 दिवसामध्ये तुमच्या देखील बँक खात्यामध्ये राहिलेल्या 1,500 रुपयाचे वितरण हे राज्यामध्ये येऊ शकते. म्हणजेच ज्या महिलांना काल 2 मे रोजी 1,500 रुपये आर्थिक लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असेल, अशा महिलांनी काहीच घाबरायची गरज नाही, कारण की येत्या 3, 4 आणि 5 मेपर्यंत राज्यामधील सर्वच पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये या एप्रिल आणि मे महिन्याचा एकत्र 3,000 रुपये हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारची एक अत्यंत मोठी अपडेट स्वतः राज्य सरकारने जाहीर केली आहे. तर मग यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या महिलांना बँक खात्यामध्ये कोणताही आर्थिक लाभ आतापर्यंत जमा झाला नसेल, त्यांना तात्कालीन त्यांची KYC पूर्ण करून घ्यायची आहे व त्यांची जी कोणती बँक असेल त्यांच्या बँकमध्ये भेट देऊन त्यांच्या बँक खात्यात DBT status हे चेक करून घ्यायचं आहे. जेणेकरून जर तुम्हाला अद्याप देखील ह्या हप्ता मिळाला नसतील तर त्यांना 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये हे जमा हप्ता करण्यामध्ये येऊ शकतो. तर मग अशाच प्रकारचे एक अत्यंत महत्त्वाचे अशी अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे दररोज दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया कृपया आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा व तसेच व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.